झगमग झगमग झगमग.
काय हे लोक? कुठे कुठे आलो कुठे आपण?
सदानंद, हे का उत्तम राजाचं राज्य आहे.
राजाचं राज्य काय म्हणतात?
तेव्हा या राज्याच्या राजाला आपण आलेल्याची जाणीव देऊया, याकरिता अहो महाराज.
ओ महाराज, आम्ही हे काय?
राजाची स्फूर्ती पहा.
छाती पुढे काढून काढतो.
छाती आता फुटते की नंतर फुटते? उत्तम उत्तम राजा असावा तर याच्यासारखा.
अहो महाराज, म्हणून हा दाखवणार दिली का?
आम्ही आम्ही
या पाताळाचा मोठा राजा.
मोठा राजा.
मोठा राजा शंकातून महाराज म्हणतात.
शंकचूड.
तूळ.
आपल्या जवळ पाहिलं, या माझ्या राज्यात सर्वसामान्य व्यक्ती केव्हा येत नाही.
सर्वसामान्य.
आपल्या जवळ पाहिलं, तुम्ही सामान्य व्यक्ती दिसता.
आशीर्वाद देतो आहे.
हरकत नाही.
मला सांगा, तुमचं नाव काय?
हे बरोबर विचारलंस. नाव आमचं ब्रह्मानंद स्वामी.
ब्रह्मानंद स्वामी आमचे.
तुमचं नाव काय?
आम्ही सदानंद, सदानंद.
हे ब्रह्मानंद स्वामी, तुम्ही सदानंद, तुमचा धंदा व्यवसाय काय?
हे राजा, योग्य विचारलंस. तेव्हा राजा, आम्ही म्हणजे कुणी सामान्य ब्राह्मण नव्हे. आम्ही भविष्य सांगतो, ज्योतिष सांगतो, ते सुद्धा अचूक.
न चुकता.
तुम्ही जे भविष्य सांगतात, ज्योतिष सांगतात, हे कोणत्या आधारे?
हे बरोबर विचारलंस. राजा, याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे या पुस्तकात पाहावं लागतं आणि दुसरं म्हणजे मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी जागेवर आहेत की नाही ते पाहिल्याशिवाय कसं कळणार? भालपट पाहावं लागेल.
बुध, गुरु, शुक्र जागेवर शोधतात, ते काय फिरायला जातात?
तुला काय वाटतं जेवायला गेले? अरे बाबा, ते नव्हे रे, बुध शुक्र हे ग्रह ग्रह तुझ्या नशिबी असणारे ग्रह.
म्हणजे हस्तरेषा पाहून सांगतात. तुम्ही माझं ज्योतिष सांगू शकता?
विचारतोस का?
अचूक, न चुकता.
स्वामी आमचे न चुकता तुझं ज्योतिष सांगणार.
तुम्ही ज्योतिष सांगितल्याबद्दल तुमचं मानधन?
तसं काही नाही.
धनाचा
मानधन धनाचा आम्हाला लोभ नाही आणि दिलं तर आम्ही लोक म्हणत नाही.
दिला तर घेता?
हा, दिलं तर घेतो.
ज्योतिष तुम्ही माझा सांगणार?
अचूक सांगणार.
ब्रह्मानंद स्वामी, सदानंद स्वामी, बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
खाली?
पुढे बोलता कामा नये, खाली बसा.
थांब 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 थांब.
शंखचूड महाराजांची आज्ञा आहे, खाली बसा.
थांब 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 राजा थांब.
काय म्हणतो काय हा?
राजा, मी भविष्य कुणाचं सांगणार?
माझ.
कल्याण कुणाचं होणार?
माझ.
प्रगती कोण करणार?
प्रगती मी करणार.
मग खाली कोण बसणार? राजा, मी तुझं भविष्य सांगणार म्हणजे पर्यायानं मी तुझा कोण रे?
तुम्ही माझं भविष्य सांगणार म्हणजे पर्यायानं तुम्ही माझे गुरु.
मी तुझा गुरु, मग पर्यायानं तू माझा कोण झालास रे?
तुम्ही जर माझे गुरु झालात तर मी तुमचा शिष्य.
मी तुझा गुरु, तू माझा शिष्य, मग वर कोण बसणार रे?
आ?
खाली बसावं लागेल.
मी खाली बसलो तर सारी प्रजा माझी मला हसणार.
हसणार नाही. अरे हसले तरी चालेल, ज्योतिष तर पाहायचं आहे ना.
तुम्ही अचूक सांगणार.
अचूक सांगणार. राजा, तुझा मला भालपट वाचता आला पाहिजे. खाली बसावं लागेल.
अरे बाबा तिकडे नको बसू.
क्षणभर हसू नका.
हम्म.
हे सांगायला
राजा खाली बसतो आहे म्हणून, कारण माझे प्रश्न आहे, हे ज्योतिष आहे, भविष्य सांगता. कळलं? बसा.
स्वामी बसा.
बसा. बसला.
बसलो.
ब्रह्मानंद स्वामी नमस्कार.
आशीर्वाद.
सदानंद स्वामी नमस्कार.
आशीर्वाद.
शांतता राखा, कुणी गडबड करू नका.
बरोबर.
कारण या ठिकाणी स्वामी आले आहेत, सदानंद स्वामी आणि ब्रह्मानंद स्वामी. स्वामींना मी माझे प्रश्न विचारणार. माझ्या प्रश्नाचं उत्तर जर स्वामीनं बरोबर दिलं तर तुम्ही प्रश्न विचारण्याच्या भानगडीत पडा. माझ्या प्रश्नाचं उत्तर जर स्वामींनी बरोबर दिलं नाही तर तुम्ही हळूहळू उठून घरी चला. माझे 2-3 प्रश्न आहेत.
5 2 3 5 प्रश्न तूच सांगितलं 2 3 5.
काय 5? कोणी सांगितलं? ओ, 5 प्रश्न नव्हे, 2 किंवा 3च प्रश्न.
अरे किंवा का ते मध्ये घालणार 2 3 5 5 2 किंवा 3.
हा हा हा, विचारू का?
जरूर.
हो, तुम्ही कुठे जातात? तुम्ही कुठे जातात?
अरे बोंब कशाला मारतो, हळू विचार.
आमची विचारण्याची पद्धत आहे, पद्धत आहे ती आमची पद्धत आहे, विचारण्याची पद्धत आहे.
ही काय पद्धत झाली होय? बरं म्हणून बरं, हळू विचार.
चला जागेवर बसा.
तर ब्रह्मानंद स्वामी, सदानंद स्वामी, माझा पहिला प्रश्न, कृपा करा, दयावंत व्हा. तर माझा पहिला प्रश्न असा आहे, मी बरेच दिवस झाले रात्रंदिवस एकसारखा मी लग्नासाठी तळमळतो आहे. लग्नासाठी तळमळ तळमळ तळमळतो, पण माझं लग्न काही अजूनपर्यंत होत नाही. आज होईल उद्या होईल म्हणेपर्यंत दिवसेंदिवस वय वाढत चाललं. तर तुमच्या पंचांगामध्ये पाहून जरा माझ्या नशिबी एखादी सुंदर स्त्री आहे तर पाहून माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
अरे मला कशाला मारतो?
तुम्ही वाकून काय पाहता?
वाकून तू खाली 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 कुठे काय काय पाहतो कळणार कसं?
आमची विचारण्याची पद्धत आहे.
त्याच्या पद्धती आहेत तरी किती?
तर ब्रह्मानंद स्वामी, माझ्या नशिबी एखादी स्त्री सुंदर पाहण्यात आहे काय पाहून जरा पंचांगामध्ये लक्ष द्या. आणि माझ्या नशिबी पुढं लग्न कार्य थाटामाटात होईल तर पाहून जरा माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन मनाचं समाधान करा. बोला स्वामी, बोला स्वामी, स्वामी बोल.
अरे गप रे गप. अरे
आहे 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 आहे.
आहे आहे आहे.
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत निरीक्षण केलं
पायाच्या नाकापासून केसापर्यंत आहे.
तर योगायोग राजाच्या नशिबात आहे.
योगायोग आहे.
म्हणजे माझं लग्न होणार.
होणार होणार.
हो,
स्वामींनी सांगितलं म्हणजे होणार.
मग मला सांगा, माझ्या नशिबी जर तुमच्या पंचांगामध्ये लग्न होणार असं जर आहे तर तुम्ही दोघे जण मला आडवा उभा आडवा उभा का करता?
काय ते आहे. स्वामींनी सांगितलं हा?
आडवा उभा कशासाठी?
अरे आडवं उभं केल्याशिवाय समजणार कसं आहे की नाही?
हा,
तुझ्या नशिबी आहे.
असं आहे आहे.
आहे हो आहे, पाठी आहे आहे.
हात पण पाहावा लागतो राजा.
हे काय
सदानंद स्वामी, या बाजूला करा. तर ब्रह्मानंद स्वामी, सदानंद स्वामी, माझा दुसरा प्रश्न. आतापर्यंत धन दौलत संपत्ती सारं काही माझ्याजवळ आहे. अशी माझी दिवसेंदिवस श्रीमंती वाढत राहिली पाहिजे. जीवनात कमी काही पडता कामा नये. अजूनही याच्यापेक्षा भरभराट होत राहणार का, असं जरा तुमच्या पंचांगामध्ये दिसतं काय पाहून माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि स्वामी कृपा करा.
हो सदानंद, काही सापडत नाही.
काय म्हणजे या पंचांगामध्ये याचं काही घातलं नाही? काय सांगताय का तुम्ही? जरा थांबा, जरा थांबा.
अहो सदानंद, काय झालं?
आहे आहे स्वामी, ओ स्वामी, अहो ह्या प्रश्नाचं उत्तर याच्यामध्ये आहे.
याच्यात आहे. आणा पाहू.
फक्त एवढे करा, हे हे रिकामी जागा तेवढे भरून काढा, उत्तर आहे.
काय ते?
थांबा थांबा, या पंचांगामध्ये रिकाम्या जागा आहे ते भरून काढायला सांगतात. त्या जागा साऱ्या रिकामीच आहेत.
अरे बाबा, तुला कसं कळणार? कसं नाही? अरे रिकामी जे कसं असतं, कुणाच्या नशिबी कुठे काय आहे, राहू आहे काय गुरु आहे काय शुक्र आहे, हे जे रिकामी जागा असतात ते भरावे लागतात.
आहे.
आहे.
आहे आहे.
पहा पहा पहा.
ओहो सदानंद, हे काय?
काय?
सोने चांदी हिरे माणिक मोती.
काय काय काय?
राजाच्या नशिबी सोने चांदी हिरे माणिक मोती.
काय काय? अरे बाप रे, अरे भाग्यवान बरे आहे तू. त्याच्या नशिबी सोनं, चांदी, हिरे,
हिरे, मोती,
मोती, माणके, अरे याच्या नशिबी माणके भाग्यवान आहे हा. काय झालं?
हिरे, सोनं, चांदी, मोती,
सोनं, चांदी, मोती, माणके. हा? अरे स्वामी, अहो त्याचे तुम्हाला काय वाटलं? ते पाण्यामध्ये उड्या मारतात ते माणके. अरे माणिक, माणिक म्हणजे माणके, अनेक वचनी माणके
माणिक
आहे रत्न जडीत अलंकार
आहे आहे. भाग्यवान आहे.
राजाच्या नशिबी.
वा वा वा, अरे भाग्यवान. हा हा हा, शंखचूड किती भाग्यवान आहे. वा, सुंदर.
ब्रह्मानंद स्वामी, सदानंद स्वामी, आणि एक प्रश्न लहानसा, एकच एकच मला सांगा, मी एक स्त्री
अजून प्रश्न आहे? काय सांगतो? हा हा,
मी माझ्या राज्यात आणून ठेवली,
एक स्त्री बाई राज्यात तुझ्या आणून ठेवली,
तिच्याशी मला लग्न करायचं आहे, ते लग्न होणार लवकर, ती संसार करणार की नाही?
सांगतो हा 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 हा, हे पाहते, जरा द्या, जरा द्या.
बघा.
अरे भाग्यवान, थांब रे. अरे भाग्यवान आहे तू. काय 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 म्हणाला? एक स्त्री तुझ्या राज्यात आणून ठेवली.
हो हो,
अरे वा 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 वा, भाग्यवान भाग्यवान. होणार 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 होणार, तिचं लग्न तुझ्याशीच होणार.
होणार.
अरे इथे दिसतंय, मला दिसतंय.
मग मला सांगा, हे होणार.
हा हा, होणार.
आता तुम्ही म्हणता धन दौलत येणार, हे केव्हा?
हा हा, ते पण येणार, ते पण येणार, ते स्वामी सांगणार. फक्त हे स्त्रीचं तेवढं मी सांगतो. कसं आहे तुझ्या, हा.
थांबा, हे लग्न होणार, हे लग्न होणार,
होणार होणार, हे लग्न तुझ्याशीच होणार.
पण केव्हा?
होणार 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 होणार, पण या जन्मी नाही, पुढल्या जन्मी होणार, पुढल्या जन्मी होणार, तुझ्याशीच होणार.
केव्हा?
इथे पंचांग कधी खोटं बोलणारच नाही.
पुढच्या जन्मी.
पुढच्या जन्मी होणार.
तोपर्यंत काय करू? म्हणजे आहे बर बर, धन दौलत ते बघा, ते बघा, ते बघा.
आहे, नशीब आहे, होणार होणार. हा, ते महत्वाचं आहे.
ओ सदानंद, ही जर धन दौलत माझ्या शिष्याजवळ लवकरात लवकर यायला हवी, याच्यासाठी उपाय आहे.
तर उपाय आहे, सांगते ते फक्त आज्ञा करा, आता घेऊन येतो.
सोन्याचा कलश माझ्या शिष्याला द्यावा लागेल. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. सोन्याचा कलश.
स्वामी, स्वामी, स्वामी,
हा.
हा सोन्याचा कलश हा कुणासाठी?
सोन्याचा कला. हा हा हा.
राजा, तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी.
हा सामान्य सोन्याचा कलश नव्हे.
दोन.
या सोन्याच्या कलशात देवतांजवळ असणार अमृत, देवतांजवळ असणार अमृत थेंब थेंब येतो.
हा. हा.
थेंब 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 येणार.
आणि हे अमृत जर का तू एकदा प्राशन केलंस,
हा.
आयुष्यात मरणार सुद्धा नाही, जिंदा राहील.
भरपूर संपत्ती
मग
द्या द्या द्या.
अजिंक्याने अमर.
घे, घे.
पण हे जर देवतांजवळ असणार अमृत या सोन्याच्या कलशात यायला हवं तर याचं भजन पूजन करावं लागेल.
हो.
ते करावं लागणार.
पूजन द्या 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 स्वामी.
आशीर्वाद,
सोन्याचा कलश, त्याच्यात अमृत येणार.
येणार येणार.
नमस्कार नमस्कार
हा.
आशीर्वाद.
आशीर्वाद आहे.
नमस्कार. सोन्याचा कलश, याच्यामध्ये देवता असणार अमृत येणार. मी मोठा होणार. अमृत अमृत, हे माझे अमृत, हे माझे स्वामी.
येणार येणार. हा, भजन पूजन करावं.